अमरावती येथे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सुरू असलेल्या गृहनिर्माण प्रकल्पाची आज अमरावतीचे सन्माननीय खासदार बळवंत वानखडे यांनी अनौपचारिक पाहणी केली. या पाहणी दरम्यान बांधकामाच्या गुणवत्तेत आणि अंमलबजावणीत अनेक गंभीर त्रुटी आढळून आल्याने गैरव्यवहाराचा संशय निर्माण झाला आहे. पाहणीवेळी खासदार बळवंत वानखडे यांच्यासोबत माननीय सुनील भाऊ देशमुख आणि अमरावती शहरातील अनेक जागरूक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार वानखेडे यांनी यावेळी बोलताना सांगितले की प्रधानमंत्री आवास योजना ही गरजू आणि गरीब कुटुंबांना परवडणारी घरे उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. मात्र अमरावती येथील प्रकल्पातील कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असून अनेक ठिकाणी नियमाचे उल्लंघन झाल्याचे स्पष्ट दिसत आहे. निकृष्ट दर्जाचे बांधकाम साहित्य वापरले जात असून कामाची गती देखील असमाधानकारक आहे. उपस्थित लाभार्थ्यांनीही आपल्या व्यथा मांडत घराच्या बांधकामात मोठ्या प्रमाणात अनियमितता असल्याच्या तक्रारी केल्या. अनेक ठिकाणी घराचे बांधकाम अर्धवट असल्याचे तर काही ठिकाणी ठरलेल्या मानकानुसार काम झाले नसल्याचे निदर्शनास आणून दिले. या गंभीर प्रकाराची तातडीने दखल घेऊन संशयित विभागाकडून सखोल चौकशी करण्याची मागणी खासदार बळवंत वानखडे यांनी केली आहे. दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी यावेळी केली.
मध्ये कुठेतरी प्रॉब्लेम येऊ शकतो.
समजून नाही राहिलं तुम्ही. हे अशा आहे, या ह्या चुका ह्या परमनंट चुका आहेत.
नाही, ह्या दुरुस्त जर केल्या तर परमनंट नाही राहणार ना.
दुरुस्त करा, दुरुस्त करायची वेळ कशाला काम येऊ द्यायची?
जो मला एक सांगा,
सर, दहा साईड ॲट ए टाइम रॅन्डमली चालू राहील तर तो विषय येणारच आहे ना. कुठेतरी छोटा मोठा विषय येणार आहे, तुटा फुटाचा विषय वेगळा आहे.
काय अडचण काय माहिती आहे का बसू?
हम्म.
You always argue, you you try to understand. दहा साईट म्हणजे घेतला कशाला मग दहा साईट घेतला कशाला दहा साईट मग तुमच्या जवळ होता येता?
नाही सर, आम्ही एकटे चार पाच जणांनी हे मिळून घेतले सर सगळ्या.
हे इकडे सांगा दहा साईट आहे तर मग ते लक्ष नाही, मग घेतलं कशाला? आपल्या आपली कॅपॅसिटी नाही तर. मी आतापर्यंत चिडलो नाही, आता का सांगतो तुम्हाला? तुम्ही मला सांगून झाले दहा साईट तर एकदम लक्ष ठेव, कुठे कुठे लक्ष ठेवणार, मग घेतलं कशाला? तुमची अवकात नव्हती तर.
असं नाही, आम्ही करायची तयारी आहे तेव्हाच घेतली आम्ही.
मग तयारी आहे तर मग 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 चुका कशा होऊन झाल्या?
तयारी आहे तर लक्ष का नाही ठेवलं?
तर मग एक तर काय माहित आहे का तुमची चूक काय माहित आहे का? हो, इथे हा दुसरी एक गोष्ट आपण एक्सेप्ट केलं पाहिजे.
जो नंतर केला तर त्याला जीव येते का तो त्या पद्धत ना?
तुम्ही आर्ग्युमेंट करतोय ते, मग आर्ग्युमेंट का करता की दहा ठिकाणी आहे तर आम्ही लक्ष नाही म्हणून?
सर, आम्ही ऍक्सेप्ट करूनच सांगतोय तुम्हाला, ऍक्सेप्ट करूनच तुम्हाला सांगतोय सर की आमची चूक झाली होती, आम्ही दुरुस्त केली, तेच तुम्हाला सांगतोय आम्ही.
हो नाही नाही, तुम्ही त्याच्यानंतर काय बोलले माहित आहे?
हा
की इतक्या साईट आहे कुठे कुठे लक्ष ठेवू?
सर, कुठेतरी आम्ही कमी पडतो ना, चारच लोक आहेत, लेबर कॉन्ट्रॅक्टर कुठेतरी काम करतात ना, कामाची
अजून ते- त्याचे त्याचे इथं ते वॉल कंपाऊंडच्या दिवाला हे झाले ना.
गलत नाही क्या?
स्पीड यायला.
बताओ फिर बरं.
हमारा.